नमस्कार, मी आलेलो आहे न्यू इरा पब्लिशिंग हाऊसच्या स्टॉलला. आपल्यासोबत आहेत शरद तांदळे सर. त्यांना आपण विचारूया की लोकांचा प्रतिसाद नेमका कसा आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद फार <clears throat> फार जोरात आहे. तुम्ही बघताच आहेत, लोक म्हणतात वाचन संस्कृती संपली, पण हे बघून वाटतंय की नाही <clears throat> आपण साहित्य निर्मितीला चुकलोत का काय. तर चांगल्या निर्मितीला, चांगल्या लेखनाला अजूनही वाचक प्रेम करतात. तर <clears throat> वाचन संस्कृती संपलेली नाही, त्याचं हे उदाहरण आहे की माझ्या अंदाजाने एक दहा लाख लोकांनी व्हिजिट केली गेल्या आठ दिवसात. तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि भरभरून वाचक लोक प्रेम करतात.
कोणती पुस्तकं खरेदी करण्याकडे लोकांचं जास्त कल आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं लोकांचा <clears throat> पौराणिक पौराणिक पुस्तकं आणि ज्याला आपण सेल्फ हेल्प म्हणू आणि नॉलेजची पुस्तकं, म्हणजे उदाहरणार्थ <clears throat> digital मार्केटिंगसारखा विषय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विषय आहे किंवा लहान मुलांचे वैज्ञानिकचे पुस्तकं आहेत आणि कादंबऱ्या, तर अशा पुस्तकांना जास्त रिस्पॉन्स आहे.
सर, बळी चक्रवर्ती या पुस्तकांच्या वाचकांना खूप आतुरता आहे, तरी मला वाटतं हा प्रश्न विचारलाच पाहिजे तुम्हाला की सर, कधी येतोय नेमकं बळी?
बळीचं असं झालं की पुस्तक जवळपास रेडी झालं आहे आता आणि खूप सारे रेफरन्स लागत होते, त्यामुळं डिले झाला. पण जानेवारी तीसच्या आधी पुस्तक बाजारात असणार आहे, तर अजून एक महिना वाट बघावं लागेल बस, त्याच्या पलीकडे
अजून एक महिना वाचकांना वाट बघावं लागेल.
आपण नक्की पुस्तक येईल आणि आवडेल सुद्धा असं वाटतंय.
Thank you. आता आत्ताच यांचं पुस्तक आलेलं आहे नवीन. आपल्यासोबत आहे शुभम मेदनकर, डिजिटल मार्केटिंग काळाची गरज. तर त्यांना विचारूया की नेमकं ही संकल्पना कशी सुचली आणि काय.
अ, तुम्ही प्रश्न विचारला संकल्पना कशी सुचली, तर अ, ज्यावेळेस अ, मी डिजिटल मार्केटिंग या विषयाचा अभ्यास करायला सुरुवात केली तर मी स- असा शोध काढला की यावर साहित्य काय उपलब्ध आहे. तर त्याच्यावर फारसं काही साहित्य नव्हतं आणि मराठीमध्ये तर मुळातच नव्हतं. तर मग काही यूट्यूबचे व्हिडिओज, ब्लॉग्स, काही कोर्सेस करून अ, माहिती घेतली आणि एक स्ट्रक्चर्ड मॅनरमध्ये शिकलो डिजिटल मार्केटिंग. काही वाईट अनुभव आले, काही चुका झाल्या, बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या, परंतु ह्या चुका इतरांकडून होऊ नये आणि इतरांना डिजिटल मार्केटिंगचा फायदा व्हावा. आणि आजकाल महाराष्ट्रात अनेक व्यवसाय एकदम दर्जेदार उत्पन्न बनवतात, उत्पादन बनवतात, सेवा पुरवतात, परंतु मार्केटिंगच्या अभावामुळे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. तर अ, त्यांना या डिजिटल मार्केटिंग पुस्तकाचा फायदा व्हावा आणि त्याचं उत्पादन जगभर पोचावं या उद्देशाने मी हे पुस्तक लिहिलं आहे.
एकंदरीत अ, पुस्तकाचा प्रवास कसा होता नेमकं, म्हणजे ही संकल्पना कसं काय सुचली की आपल्या ह्याच्यावरती पुस्तक लिहावं असं काय?
तर अ, हे माझं दुसरं पुस्तक आहे. पहिलं मी तुकासेज तुकाराम महाराजांवर इंग्लिशमध्ये पुस्तक लिहिलं होतं. अ, तर ते पुस्तक झाल्यानंतर अजून काहीतरी आपल्याला साहित्य क्षेत्रात कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे हा माझा ध्यास होता. आणि कुठला विषय घेता येईल, तर मार्केटिंगचा आपण अभ्यास करतोय तर त्याचं रूपांतर पुस्तकात करता येईल का, तर नक्कीच करता येईल. मग तिथून ती सुरुवात झाली दीड वर्षापूर्वी. मग दीड वर्षाच्या प्रवासात अ, काही रेफरन्सेस घेतले आणि पुस्तकात नेमकं काय घेतलं पाहिजे यावर अभ्यास केला आणि त्यानंतर दीड वर्षात त्या पुस्तकावर काम केलं आणि आज तुमच्यासमोर हे पुस्तक आहे.
धन्यवाद सर.